shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. नगर पुणे रोडवरील स्टेट बँक चौकात पाठीमागून मोटारसायकलवरून आलेल्या दोघांनी महिलेच्या गळ्यातील पंचावन्न हजार रुपये किमतीची सोन्याचं गंठण लांबविले. याबाबत लता भास्कर दराडे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे यांनी घटनास्थळी भेट दिली असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक साळुंके करीत आहेत. नगर शहरातील वाडिया पार्क मैदानावर आजपासून चार दिवस राष्ट्रीय कबड्डी स्पर्धाचा थरार रंगणार आहे. स्पर्धेसाठी देशभरातील संघाचे नगर शहरात आगमन झाले आहे. गुरुवारी जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांच्या हस्ते सायंकाळी पाच वाजता स्पर्धेचे उद्घाटन होणार आहे. महापालिकेच्या बुरुडगाव येथील कचरा डेपोतील खत निर्मिती प्रकल्पात त्रुटी तसेच गैरव्यवहाराबाबत तत्कालीन घनकचरा व्यवस्थापन प्रमुखासह संबंधित स्वच्छता निरीक्षकाची समितीमार्फत विभागीय चौकशी करण्याचे आदेश आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांनी दिले आहेत. नगर शहरातून संकलित केलेला कचरा बुरुडगाव येथील कचरा डेपोमध्ये एकत्रित केला जातो. तेथे कचऱ्यावर प्रक्रिया करण्यासाठी महापालिकेने कोट्यावधी रुपये खर्च करून खत निर्मिती प्रकल्प उभारण्यात आला आहे. या प्रकल्पाचे नियमन करण्यासाठी अधिकारी कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. भिंगार शहराजवळील बेलेश्वर मंदिराजवळ एका लाख लोखंडी रॉड फायटरने चार जणांनी जबर मारहाण केली. ही घटना सोमवारी रात्री घडली. याबाबत काल भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात चार जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संदीप उर्फ बबन निमसे याच्यासह तीन अनोळखी व्यक्तींचा आरोपीमध्ये समावेश आहे. याबाबत सुदर्शन विष्णू कलागते यांनी भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीत म्हटले की सोमवारी सकाळी वरील आरोपींनी संगनमत करून लोखंडी रॉड व फायटरने मारहाण करून जखमी केले. लाथाबुक्क्यांची मारहाण करून जीवे मारण्याची धमकी दिली. यावेळी गळ्यातील सोन्याची चैन गहाळ झाली. पाठीचा त्रास असल्याने दवाखान्यात उपचारासाठी गेलेल्या महिलेचा विनयभंग झाल्याची घटना शहरातील सांगळे गल्ली परिसरात घडली. याबाबत छत्तीस वर्षीय महिलेने कोतवाली पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. संतोष साळवे असे आरोपीचे नाव आहे. फिर्यादी महिला या दवाखान्यात उपचार घेण्यासाठी गेल्या असता साळवे यांनी गैरवर्तन केले. फिर्यादी यांनी साळवे विरोधात कोतवाली पोलीस ठाण्यात तक्रार दिली. पोलिसांनी विनयभंगाचा गुन्हा दाखल केलाय. गुन्ह्याचा तपास पोलीस नाईक नीता अडसरे करीत आहेत. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.